आज इकडं काय चाललंय?
आज भाकरी करते गाईला.
माझी चांगला मेली.
अय्यो, शिव काय म्हणला?
आज माझी चांगला मेली.
सांगायला पण तुम्हाला कसं तरी वाटतंय, पण आमची एक गाय नाही का, आम्ही त्या दिवशी तुम्हाला म्हणलेलो आजारी पडली आजारी पडली.
ती आज वारली.
मग काय,
लय तिला आम्ही जीव लावलेला, लय सांभाळलेले जीवाच्या पलीकडं.
आता इथं चाकून ठेवलं.
तिची महिन्याची आतमध्ये तिची आई गेलती, तिला दुसऱ्यांची गाय आणली, दूध पाजलं आम्ही आणि तिला इतका खर्च केला.
बो तुम्हाला माकाचे
8 दिवस उद्या व्हायच्यात आजारी पडलेल्याला, पण तिला इतका खर्च केला, ती आज आपल्याला सोडूनच गेली.
बुबू.
मग काय,
कालवड पण इतकी भारी होती ना.
तुम्हाला शक्यतो आम्ही व्हिडिओचा शेवट फोटो दाखवू.
याय झाल्यावर ना तुम्हाला फोटो पण दावू.
तुला आवडलं का ना चॅनल नक्की कमेंट करा सांगा.
आणि आणि आम्हाला लय वाईट वाटलं, लय रडलो आम्ही सगळीच, लय रडलो. इतकं 2 वर्ष तिला सांभाळले, पण पोटच्या पोरावाने जीव लावला. लोकाची गाय आणून त्याचं दूध पाजलं, विकत दूध घेतलं डेअरीवाल्याकडून तिची आई गेल्यावर, आणि तिला मुक्ती केली.
मग काय,
पण करतं ह्यात यश नाही आल्या, माणसाच्या मनाला वाईटच वाटतं.
लय भारी होती, लय लय भारी. वेगळंच काहीतरी नाव आहे त्या गायांचं, HF.
HF जातीची होती, HF. लय कष्ट करतो पण आम्हाला साथच नाही भेटत, यश नाही येत.
त्यासाठी ना तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, मग तुम्हाला ती गाय पण आमची बघायला भेटेल. लय भारी होते अहो.
हा ना, सगळ्यांनाच वाईट वाटलं.
मी पण बघितले.
काय आता काय तिला झालं ते आजारच कळून नाही आला शेवटपर्यंत. डॉक्टरला पण नाही समजलं, 3 डॉक्टर बघितले, कोणालाच कळलं नाही तिला काय झालं ते.
तसंच होतं.
आम्ही 4-5 दिवस झालं ती गाय केली नाही, आम्ही सारखं तिची काळजी घ्यायचो, नऊ नऊ 10-10
आणि तुम्हाला आता बॉक्स पण दाखवला असता, अख्खा भरून बॉक्स आणलेला औषधाचा, बिसलरी बाटलीचा, तर अख्खा तसाचे.
औषध आणलेले तिला. 3 डॉक्टर बघितलं, 3 डॉक्टरांना खुराक, MD doctor बोलावला, त्यांना तर फीच होती 2500, ते 3 वेळा आलं.
दाखवतो.
एवढा खर्च करून पण काय उपयोग नाही झाला.
मग काय,
केल्यासारखं असं यश आलं असतं ना, काहीच वाटलं नसतं. आणि आमच्या शिवच्या
अशी
ती वाटली पण नाही मला, तर वाटली पण
लय आवडीची ती गाय.
ही केली या
नाही सकाळी.
हा ना,
कुत्र्याने.
तिला आम्ही सोडलेली वाड्याला, आमच्या इथं म्हणजे हिरवं हिरवं आहे ना,
सकाळ का रात्री पण चारलेली पाणी पिली, पण आज सकाळपासून पाणी पिली नाही.
सकाळी तिथं सोडली आणि बसलीच तिथं जाऊन.
इंजेक्शनाच्या सिरियलनं तिला दुपारी 2 सिरियल पाणी पाजलं ना की तिनं मानस टाकली आणि काय माहित काय परत 10 मिनिटानं ती उठली. आता 6, 6:15ला तर गेलीच.
ते जीव गोळा होणार असेल. 6:30 वाजता बघितलं मी.
हा ना, गेलीच.
सकाळी मार्काला एवढा उशीर झालता तर तिला उठवून चाकून.
शिवचं पप्पा तिला खायला आणल्याशिवाय लांब घेतल्यावर लोकांचं एकात घेऊन घालायचं, लांब घेतल्यावर मग आणायचं. मला नाही ना जमत, जवळचा उसही घरच्यावरच मी आणायचं. उपाशी जायचं पण त्या गुरांना खायलाच आणून जायचं, का तर कोण आणायचं ते गेल्यावर.
बघा शिव कसा करतो.
लय तिला आम्ही जीव लावला.
नाही का कुत्ता मारलाय मुझे.
शेवटी पाळलेलं जनावर असतं ना, मग माणसाला वाईट वाटतं का नाही. मला तर लय अजून पण रडा येत आहे लय त्या गुरांसाठी. मी एक दिवस पण कुठं जात नाही आणि राहत नाही. सगळे मला नावं ठेवतात, तू कुठंच कशी काय जात नाही, कुठंच कशी काय जात नाही.
मग काय, आम्ही सगळे पण लय रडलो.
पप्पा
पप्पा आले का बघ ना बाहेर.
नेमकं ते
रडायला काही म्हणावं लागतं का? आपण त्याला एवढा जीव लावलाय, एवढ्या ह्यानं हे करतोय म्हणल्यावर.
तुम्हाला दाखवलं असतं पण लय अंधार आहे बाहेर.
काय नाही पण होते, एकदा मागं लागले ना लागती. एक एक नवीन दिवस नवीन कुटाणाच घेऊन येतोय आमच्या नशिबात का काय माहित.
हा ती तसंच आहे. अहो, एक आमचं छोटस वासरू पण होतं माग, ती पण हे झालं.
आम्ही त्याचा पण पाय लांगडा झाला, त्याच्यावर लय खर्च केला आम्ही. 4-5 महिन्याचा व्हिडिओ नव्हते चालू केले काही.
इथं बस ना, अख्खं तोंडावर काळा चेहरा दिसतोय.
व्हिडिओ चालू केलं नव्हतं तेव्हा पण एक वासरू असंच 12-13 हजार रुपये घालवलं आणि शेवटी हे झालं. त्याच्या आधी एक गाय पण झाली ह्याच कालवाड अशी, ह्याला पण घालवलं.
आता ह्याला तर लय पैसे घालवलेलं.
जाऊ दे मरू दे, काय शेवटी शेतकऱ्याचं कसं असतं, त्याच्यावरच करायचं आणि त्याच्यावरच खायचं.
4 ते 5 गाय आमच्या अशा झाल्या तर 3-4 नक्की.
शिव तू शांत बस बरं काय.
काय येड्यागत करतोय शिवाज काय लय भारी.
ती गाय दिसाय पण इतकी छान होती ना, त्यामुळे भांडणं लागायची शिवची दिदीची, माझी गाय माझी गाय माझी गाय माझी गाय करून.
दाखवले असते पण अख्खा अंधार आहे ना बाहेर.
अंधारे नेली नाही अजून. शिवचे पप्पा आल्यावर JCB बोलवायची, मग पुरून टाकायची. काय त्याला पर्याय नाही आता. नशिबा काय म्हणतात ना, हातातलं गेलं तर नशिबातलं कोणीच
फुलं कशात टाकायचे?
नेऊ शकत नाही. आपल्या म्हणायचं नशिबात.
शिव म्हणतोय की म्हणलं तुझी गाय मरून गेली तर म्हणतोय की का उठायची बरं.
हा ना, दीदी पण लय रडली, आजी पप्पा शिवचे, मी पण वाईट वाटतं ना, आपण पोटच्या पोरांसारखं जीव लावतो.
पप्पा कुठे? पप्पा फोन कर ना.
बघ ना बाहेर आलं का, जातो बघून बाहेर आल्यात का.
जाऊन दे, रडून काय होतंय.
रडाय पण येतच ना, आपण केलंय कशासाठी, म्हणजे काहीतरी आशाच होती ना. ठेवणार तर नव्हतोच आम्ही तेवढे भारी टक्क्याचं जनावर आपल्या नाही, गोटा नाही आम्हाला एवढा चांगला, खाली पर कोबा हे काहीच नाही,
मालकाने मस्त
मग काय
त्यामुळं रडायला येतं ना.
मेट आणली.
मॅट आणल्यात 6,000च्या 3 मॅट. मग आम्ही
येड्यागत करतोय आता, ती बुबूच फुगून हाणलं.
शिवला अजून काय कळत नाही. लय आम्ही त्या गायांना ना इतका जीव लावतो ना, लय खायला घालतो आम्ही गायांना.
आता पण बघू
लय वस्तू कुणाच्या तेवढं खायला.
वस्तीव नाही म्हणजे ज्याच्या त्याच्या पद्धतीनं घालतो, पण आम्ही जास्त घालतो.
अगं मम्मीला तर डेखरच्या त्यात. आणि
जेवायची इच्छाच नाही आज. लय करतो लय पळतो, पण आम्हाला यश नाही मैत्रिणींनो. लय करतो, पोटच्या पोरासारखा जीव लावला त्या गायला, ते व्हायचं तेच झालं. 2-4 दिवसात लय पैसे घालवलं.
आता पण लय माणसं आलेली घरी.
माणसं यायला काय गा, आपण त्याला बाय नसताना जगावलं होतं ना, मग माणसाला वाईट वाटतंच ना.
मग काय
शिवच्या आवडीची चंद्रा होती आमची.
आता पप्पा जवळ जवळ आलं तर मग त्याला JCB
नेली नाही अजून, न्यायची ना JCB बघते ना आता नेते.
ट्रॅक्टर त्याला करायचं, त्या उघड्या अजिबात नाही टाकायचं.
हा ना, वाईट वाटतं या लय वाईट.
आता एकीकडे खड्डा आलाय.
आम्ही दुपारपासूनच 4 वाजता पण गायनं ना मान टाकून दिली ती, पार आम्हाला वाटलं गेलीच, पण 10 मिनिटानं उठली ती परत.
आता लय मोठं.
लाखाच्या पुढं गेली असती ती गायची किंमत होती.
हा लय भारी, तुम्हाला फोटो बघायला भेटेल शेवट.
फोटो लावून आम्ही काढला होता ही दीदीनं, मी तर काढतच नव्हती फोटो.
मी असाच मग काढत नव्हती म्हणजे ना, ती इतकी भारी गाय होती ना, लय भारी गाय होती आमच्या.
ते नजर लागल्यागतच झालं.
सगळी म्हणायची गाय लय मोठी लय दूध देईल, गाय लय मोठी लय दूध देईल.
मग काय,
म्हणलं दोन आहेत त्या झाल्या ना आठ त्या गाया, आणि तवर ही गाय येईन असा विचार डोक्यात होता. मग त्या दोन संघच आटणार, त्यातली एक विकायची आणि
आणि ते असं आहे मग काय करायचं.
मला वाईट वाटतं, पण काय आता वाईट वाटून पर्याय नाही. रडलं तरी माघारी येणार नाही आणि काहीच नाही. एक तर मला सगळे आमच्या पाहुण्या रावळ्यात बोलत्यात, म्हणत्यात तू गाया गाया करून कधीच कुठं जात नाही, राहत नाही. मी जात नाही माझ्या माहेराला, पण मुक्कामाला जात नाही. गेलेल्याला किती वर्ष झाले असतील सांगताच यायचं नाही. गेलं तर लांब आहे फलटण, त्यामुळे 2 तास लागतात जायला आणि 2 तास लागतात यायला. मग अर्धा तास थांबायचं आणि माघारी यायचं लगेच गायांसाठी. आता काय नशिबात वाटलेलं का आपल्या असं होणार आहे थोडीच तवा.
कुठं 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 तुम्ही
आणि कोण फलटणचा असेल तर आम्हाला कमेंट करा.
हा ना,
आज काय देवपूजा पण दाखवायचा मूड नाही.
हा ना. ए देव काय करेन, आलं आपल्या शेवटी नशिबात होतं तेवढंच राहणार आहे, जायचं तेवढं जाणारच आहे. पण एकदा व्याप मागं लागलं की चांगलंच लागतं.
सर तर पुरुष तर म्हणतात ना.
सगळं करतो, सगळं करतो, लय करतो आम्ही देवाला ह्याला पण लय करतो. शेतकऱ्याचं कसं असतं, आलं तर आलं यश, नाही आलं तर खरकाच असतं.
देवपूजा दाखवू का तुम्हाला?
हा
जाऊ दे मरू दे, आता गेलेलं तर जाणारच आहे, पण हाय त्याच्यासाठी तरी निदान रडत बसून
देवपूजा, देवपूजा दाखवू का?
नको.
उपयोग आहे का? आजी तरी एकटी काय करणार आहे? मला वाईट वाटतंय, त्यांना वाईट वाटतंय, दीदीला वाईट वाटतंय, शिवला काय अजून कळतच नाही. आजी एकटी, तिला तरी काय उल्हास आहे का?
डोळा असं गरम गरम झाल्यागत वाटतात लय.
हा ना, तिला तरी काय उल्हास आहे का? पण आता नाही करून काय करायचं. स्वयंपाक पण नाही आज बनवला, दोनच भाकरी केल्या तर पिठलं केलंय. स्वयंपाक बनवायची इच्छा नाही, खायची इच्छा नाही आज.
हम्म.
नशिबाचा भोग आहे तवर भोगायचा म्हणायचं. आणि प्रयत्न नाही सोडले. 3 डॉक्टर बदललं तिला, एका नाही फरक पडला, दुसरा, दुसऱ्या नाही तिसरा, असं 3 डॉक्टर बघितलं, व्हायचं ते झालं.
हो का मित्रांनो, आम्ही बसलो आता बाहेर.
आता जेसीबी नेली गायला.
हा JCB मध्ये ना.
चला तर आता बाय
बाय कर.
बाय करा.
काळा उंदीर.